यवतमाळच्या आर्णी शहरात प्लास्टिक बंदी असूनही शहरात मोठ्या प्रमाणात खुलेआम प्लास्टिक पन्नी विक्रीचा धंदा सुरू होता. जिल्हाधिकारी विकास मीना यांनी आदेश देताच आर्णी नगर परिषदेने पहिल्याच धाडीत 10 लाखाची प्लास्टिक पन्नी जप्त केली. ही कारवाई डोंगा कॉलनी येथील खुशी डिस्पोजेबल या दुकानावर करण्यात आली आहे. प्लास्टिक पन्नीचा मोठा साठा असल्याची गोपनीय माहिती आरोग्य निरीक्षक हाफिज शेख, लिपिक संदीप खंदार यांना मिळताच तात्काळ आपल्या पथकासह धाड टाकली. त्यात लहान मोठे पाण्याचे अंदाजे 100 ते 150 पोते आढळून आले. या घटनेची माहिती मुख्याधिकारी रवींद्र राऊत यांना मिळताच तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी करून कारवाई करण्याचे आदेश दिले. दुकानावर 5,000चा दंड ठोठावला असून संपूर्ण प्लास्टिक पन्नीचा मुद्देमाल जप्त केलाय.